उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी सुद्धा यावेळी बोलताना समृद्धी महामार्गाला काही जणांनी विरोध केला असल्याचं म्हटलंय. काहींनी समृद्धी महामार्गासाठी आडमुठी भूमिका घेतली. नवी मुंबई विमानतळामुळे मुंबईच्या विमानतळावरचा भार कमी होईल असंही यावेळी शिंदेंनी म्हटलंय. नवी मुंबई विमानतळाचं कामही वेगानं सुरू आहे आणि महाराष्ट्रातील विमानतळांची संख्या वाढवायची आहे. पालघरमध्येही नवं विमानतळ उभारणार असल्याचं शिंदे म्हणतायत. तर आधीचं सरकार स्पीड ब्रेकर होतं, बुलेटच्या वेगानं आता आम्ही काम करतोय असं म्हणत त्यांनी विरोधकांना टोला सुद्धा लगावलाय.
समृद्धी महामार्गाची आखणी जेव्हा केली तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि मी M S R D C खात्याचा मंत्री होतो. अनेक लोकांनी त्याला विरोध केला, प्रचंड विरोध केला, महामार्ग होऊ देणार नाही म्हटलं, परंतु काही लोकांनी आडमुठी भूमिका घेतली, विकास विरोधी भूमिका घेतली, परंतु खऱ्या अर्थाने हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग अमरावतीमधून पण जातो, हा विकासाचा महामार्ग ठरणार आहे असे आम्ही मनामध्ये निश्चय केला आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली मी रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी समृद्धी महामार्ग पुढे नेला. राजकीय इच्छाशक्ती असेल तर काही अशक्य नाही, अशक्य गोष्टी आपण शक्य करून दाखवलेल्या आहेत आणि म्हणून अडचणींचा पाढा सोपा असतो आणि आमच्या आधी जे सत्तेमध्ये होते त्यांना फक्त अडचणीचाच पाढा पान तोंडपाठ होता आणि विकासाच्या पाड्याशी काही देणं घेणं ठेवत नव्हते, म्हणूनच अनेक प्रकल्प रखडले. स्पीड ब्रेकर सरकार म्हणून मागचं होतं, पण आता आम्ही सगळे स्पीड ब्रेकर हटवले. आपलं सरकार बुलेट ट्रेनचं आहे आणि बुलेट ट्रेनच्या वेगाने या ठिकाणी आपल्याला पुढे जायचं आहे. नवी मुंबई में जो एयरपोर्ट बनेगा उसके वजह से उसमें भी आपका योगदान है और उसके वजह से मुंबई एयरपोर्ट के ऊपर का जो लोड है वो कम हो जाएगा. और ये जो अभी अजीत दादा ने कहा कि साढ़े चार बजे ढाई बजे इधर का टेक ऑफ होने वाला, वो जल्दी करो, वो भी जल्दी हम कर सकते हैं क्योंकि वहां हमें टाइम मिलेगा, वहां स्पेस मिलेगा और इसलिए नवी मुंबई का एअरपोर्ट भी बहुत तेजी से बन रहा है. हा जर विकासाचा वेग राहिला तर मला वाटतं मोदीजींच्या नेतृत्वाखाली या खरं म्हणजे या देशामध्ये आणि महाराष्ट्रात आता तर सगळ्यात जास्त एअरपोर्ट महाराष्ट्रात आहेत, आणखी आपल्याला महाराष्ट्रात एअरपोर्ट करायचे आहेत, नाईट लँडिंग करायचं आहे आणि खऱ्या अर्थाने आम्ही पालघरमध्ये देखील तिसरा एअरपोर्ट करतोय.